शिवाजी महाराज की जय! भवानी शिवसेना! आमदार एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आमदार भरत शेठ गोगावले साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. विकास शेठ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना!
मारे हे सगळे एकीकरण आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर ग्रामपंचायतीला पाहिजे. आणि सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मी कार्यालय चाललो.
मंत्री आणि कार्यसम्राट आमदार भरत गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाने जो शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी बेलापूरला संपन्न होतो, बदलापूरला काही कारणास्तव मी येऊ शकलो नाही, कारण मी तिरुपतीला जाणार आहे. मला कालच आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विनंती केली, परंतु येणाऱ्या निवडणूक पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका या संदर्भातली आढावा बैठक या ठिकाणी आपण सर्वजण मुंबई मंडळाचे सर्व चाकरमाने, सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते ज्या पद्धतीने जोमाने आपण सर्वजण काम करतायत त्याबद्दल तुमच्या सर्वांचा अत्यंत मनापासून मी धन्यवाद देतो. कारण की कार्यकर्ता ज्या वेळेला काम करतो त्यानंतर आम्हाला कुठेतरी तोंड दाखवायला जागा असते. जर कार्यकर्ताच काम करणार नसेल तर मग आम्ही पदाधिकारी म्हणून आमचा काय उपयोग नाही. म्हणून मी खास करून या आमदारकीला पण ज्या मुंबई मंडळाच्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे योगदान दिलं, भरत शेठला पुन्हा एकदा चौथ्यांदा संधी दिली आणि असंच आपल्याला यावेळेला रेकॉर्ड ब्रेक म्हणून परिषद, पंचायत समिती या निवडून आणायची आहे. कारण.
वहूर जिल्हा परिषद गण पदाधिकारी मार्गदर्शन मेळावा बदलापूर इथं संपन्न. वहूर जिल्हा परिषद मधील जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती निवडून आणण्याचा केला निर्धार. मंत्री भरत शेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी फोनवरून दिल्या शुभेच्छा. जितेंद्र सावंत, सुयेब पाचकर यांना उमेदवारी देण्याची कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची मागणी. खाली पट्टा मतदारसंघाचा पस्तीस वर्षाचा इतिहास म्हणून शिवसेनेचा भगवा फडकला आणि तो पुढेही अबाधित राहील. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांचं वक्तव्य. आम्ही आजपासून वहूर जिल्हा परिषद मतदारसंघ जिंकण्यासाठी कामाला लागलो आहोत. आमची संघटना एक जीव संघटना आहे. एकनाथ सुकुम यांची माहिती. आमच्याबरोबर मंत्री भरत शेठ आणि विकास शेठची ताकद असल्यानं आम्हाला चिंता आणि काळजी करण्याचं कारण नाही. सुयेब पाचकर यांचं वक्तव्य. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याचं चित्र स्पष्ट होत असतानाच महाड तालुक्यात शिवसेना आतापासूनच मोर्चे बांधणीला सुरुवात करतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. गणपतीनंतर कधीही निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात आणि याच अनुषंगानं महाड तालुक्यात आता निवडणुकीच्या तयारीला शिवसेना पक्ष लागला असल्याचं पाहायला मिळत आहे. काल महाड तालुक्यातील वहूर जिल्हा परिषद सद्यस्थितीत गोरेगाव जिल्हा परिषद संघामधील मुंबईस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन आणि स्नेहभोजनाचा मेळावा रायगडमधील बदलापूर येथील सृष्टी पॅराडाईज फार्म अँड रिसॉर्ट इथं दोन दिवसीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मुंबईस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महाडमधील मुख्य पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यासाठी नामदार भरत शेठ गोगावले उपस्थित राहू शकले नसले तरी त्यांनी फोनद्वारे आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि यावेळी त्यांनी वहूर जिल्हा परिषद मधील जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समित्यांचा ग्रामपंचायत देखील जिंकून आणण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशा सूचना केल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी उपसभापती सुयेब पाचकर, शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना जितेंद्र सावंत यांनी सांगितले की वहूर जिल्हा परिषद आणि खारीपट्टा मतदारसंघ हा गेली पस्तीस वर्ष विरोधकांकडे होता. मात्र आठ वर्षापूर्वी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कुशल नेतृत्वानं तो शिवसेनेत खेचून आणला आणि यापुढे हा मतदारसंघ शिवसेनेकडे कायम राहील असा विश्वास व्यक्त केला. तर माजी पंचायत समिती उपसभापती सुयेब पाचकर हे बोलत असताना म्हणाले की आमच्या पाठीमागं नामदार भरतशेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांची ताकद उभी असल्यानं आम्हाला चिंता आणि काळजी करण्याचं कारण नाही. या मतदारसंघातील तिन्ही जागा निवडून आणून असा दावा केला. तर एकनाथ सुकुम यांनी सांगितलं की हरिपाठ हा शिवसेनेचा बालेकिल्ला ठरला आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे सर्व शिवसैनिक हे एक दिलानं काम करत आहेत आणि आमच्यावरती मंत्री भरतशेठ गोगावले यांचा पूर्ण विश्वास असल्यानं आजचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येनं साजरा केला. त्यामुळे भविष्यात वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातील तिन्ही जागा शिवसेनेच्या निवडून येतील यात मात्र शंका नाही. त्यामुळे निवडणुकीची तारीख जाहीर झाली नसली तरी महाड मतदारसंघात शिवसेना पक्षात कामाला सुरुवात केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Bureau report, Tej Marathi news, Palghar, Raigad.
सन्माननीय नामदार भरत शेटजी गोगावले साहेब आणि युवा नेतृत्व विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा खाडीपट्टा या मतदारसंघाचा एक मेळावा निर्माण निर्माण झाला. तो केवळ हो होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि ग्रामपंचायती यांच्या निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि हा मेळावा घडवण्यासाठी आमचे मुंबईचे सर्व पदाधिकारी सन्माननीय एकनाथ सुकुम असतील, सचिन राणे असतील, आमचे बरीचशी मंडळी सचिन राणे यांनी हा मेळावा घडवून आणला. आणि याच्यामध्ये प्रमुख मार्गदर्शन एकच आहे की खाडीपट्टा हा एक मतदारसंघ असा आहे की तो सर्व मतदारसंघापेक्षा वेगळा आहे आणि तो गेल्या पस्तीस वर्षाचा इतिहास मोडून शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला आणि तो आबादी आबाद कसा राहील याच्यासाठी मार्गदर्शन झालं. प्रमुख कार्यकर्त्यांना बोलावणं आलं. जवळजवळ अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते प्रमुख मुंबईमधले ह्या बदलापूरच्या ठिकाणी आले, त्यांचे मनोगत ऐकलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका कशा लढवायच्या आणि विजयाचीच शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीत आजचा हा मेळावा झाला. सन्मान्य नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विकास शेटजी गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी काम करत असताना फक्त आमचं काम एकच बनतंय की येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही पुन्हा दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ही पुन्हा भेट सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेबांना आम्हाला देण्यासाठी आजचा हा खरा म्हणजे मेळावा ठरलेला आहे. जय.
झेंडा फडकवणार. आजचा हा मेळावा होता एक स्नेहभोजन आणि मेळावा, कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन शिबिर. कार्यकर्ते म्हणजे कसे, नामदार भरत शेठ गोगावले यांचं या आमच्या या मुंबईच्या संघटनेवरती अतिशय मोठं प्रेम आहे आणि नेहमी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या आदेशाने आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. आजचा हा जो मेळावा होता बदलापूर या ठिकाणी, या मेळाव्यासाठी प्रत्येक वाडीतून, गाव नाही वाडीतून आम्ही तीन कार्यकर्ते घेतलेले, जे गाव संपर्क प्रमुख, युवा सेनेचे दोन संपर्क अधिकारी आणि प्रमुख जे पदाधिकारी असतात ते कार्य असतात ते असे असेच लोक आम्ही बोलवलेले. हे प्रत्येक गावातून लोक बोलवलेले नव्हते आणि जवळपास एक तीनशे कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांचा आज स्नेहभोजन आणि मार्गदर्शन शिबिर हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आणि याचं उद्देश एकच आहे की येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही जास्तीत जास्त मताने कशी निवडून आणता येईल आणि मुंबईचा जो मतदार आहे शंभर टक्के मतदार गावी कसा नेता येईल यासाठी पूर्ण नियोजनबद्ध येणाऱ्या काळामध्ये त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे की एकही मतदार मुंबईमध्ये राहणार नाही या पद्धतीने आम्ही नियोजन करणार नाही. तशी शपथच घेतलेली आहे प्रत्येक कार्यकर्त्याने आणि कार्यकर्त्यांनी हेही ठरवलेले आहे येणाऱ्या काळामध्ये संघटनेसाठी वेळ देऊन संघटनेसाठी चार मतं कशी वाढवता येईल यासाठी आम्ही सर्व जण गोगावले साहेब आणि आमच्या पूर्ण विभागातील सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. खास करून एक सांग अभिमानाने मी सांगेन की या जो वहूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी आमची टीम आहे, जी संघटनेची टीम आहे, पदाधिकारी आहेत, आम्ही एक जीवी टीम आहोत आणि एक जीवीने एक संघटित राहून येणाऱ्या काळामध्ये पण संघटनेसाठी काम करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा खऱ्या अर्थाने शिवसेनेचा बालेकिल्लाच असणारा हा मतदारसंघ आहे. ज्या वेळेला दोन हजार सतरामध्ये जितूभाईसारखा एक सामान्य मनुष्य या ठिकाणी आमदार साहेबांनी तिकीट दिला, माझ्यासारख्या एक सामान्य मनुष्याला तिकीट देण्यात आला, त्यावेळेला हे दोन्ही पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य हे निवडून आलेले आहेत. आणि भविष्यामध्ये सुद्धा भले आज प्रशासक जरी तीन साडेतीन वर्ष असला परंतु आमदार साहेबांनी कधीही खारीपट्ट्यावरती अन्याय केलेला नाही. त्यांनी जी पाहिजे ती ताकद ही आमच्या बहु जिल्हा दासगाव जिल्हा परिषद गणाला दिलेली आहे. मग आजचा जो काय हा शिबिर मेळावा आणि जो काही कार्यकर्त्यांचा शिवसेना युवा सेना हा मेळावा ह्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीमध्ये पार पडलेला आहे. जवळजवळ तीनशे ते सव्वा तीनशे कार्यकर्ते ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. आणि भविष्यामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका आलेल्या आहेत, हा वहूर जिल्हा परि दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघावरती सन्मान्य आमदार साहेबांची ताकद असल्यामुळे, विकास शेठची ताकद असल्यामुळे आम्हाला कदापि कसलीही तीन चिंता आणि काळजी वाटण्याचा कारण नाही, कारण एका जिल्हा परिषद गणातून जर तीनशे आणि सव्वा तीनशे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहू शकतात तर निश्चितच हा दासगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा नक्कीच शिवसेनेचा बालेकिल्ला आम्ही निश्चित स्वरूपामध्ये ठरवून देऊ असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण जर पाया पा पाहिलं तर आमदार साहेबांनी संपूर्ण जात धर्म ह्याला घेऊनच या ठिकाणी पूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि कधी जातीपेतीचा राजकारण त्यांनी केलेला नाही. मग या ठिकाणी कुणबी समाज असो, मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो, आदिवासी समाज असो किंवा अनेक कुठलेही समाज असो, त्यांना बरोबर घेऊन त्यांनी प्रत्येक समाज समाजाला एक वेगळ्या पद्धतीमध्ये आपला कुटुंब मगूनच या ठिकाणी वागणूक चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. आणि भविष्यात ज्या ज्या पाठीमागे भविष्यात ज्या ज्या पाठीमा मागे आमदार साहेबांची ताकद असेल, विकास शेठची ताकद असेल, पूर्ण गोगावले कुटुंबाची ताकद असेल, त्याला कधीही घाबरायची आवश्यकता नाही. आज मुंबईमध्ये सुद्धा एकनाथ सुकुम असो, त्यांचे सर्व सहकारी असो, हे चांगल्या पद्धतीमध्ये काम करत आहेत. आणि आज या ठिकाणी आम्ही हा मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित करू इच्छितो की हा मतदारसंघ पुन्हा आमदार साहेबांचाच बालेकिल्ला, शिवसेनेचाच बालेकिल्ला या ठिकाणी आम्ही निश्चित करून दाखवू आणि शिक्कामोर्तब करून दाखवू असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.